दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 या दरम्यान मीन राशीमध्ये शनिग्रह वक्री होत आहे. या वक्री शनिग्रहाचे कुंभ या साडेसाती असलेल्या राशीला कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्थात या शनिग्रहाच्या अशुभ परिणामांची तीव्रता कमी होण्यासाठी व शुभफलाची वृद्धी होण्यासाठी काही उपायही आपण या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. अर्थात पूर्ण कल्पना येण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी उद्धव धस, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज आपण कुंभ या साडेसाती असलेल्या राशीला दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत मीन राशीत असलेला वक्री शनिग्रह कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या वक्री शनिग्रहाचे स्वरूप कशा प्रकारचे असते याचा आढावा घेऊया. प्रत्येक वर्षी शनिग्रह 4 ते 5 महिने वक्री होत असतो. अर्थात ग्रह ज्यावेळी वक्री होत असतो त्यावेळी तो सूर्यापासून दूर अंतरावर जात असल्यामुळे तो प्रकर्षाने शुभ व अशुभ फले देत असतो. अर्थात ग्रह वक्री झाल्यानंतर तो आपली फले तीव्रतेने देत असतो, शुभ अशुभ फले तीव्रतेने देत असतो. तो सूर्यापासून दूर अंतरावर असतो व पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे तो शुभ अशुभ फले तीव्रतेने देत असतो. त्यामुळे या वक्री ग्रहाचे विशेष महत्त्व असते. अर्थात पापग्रह जेव्हा वक्री होतात, अर्थात शनी, मंगळ, राहू, केतू, राहू केतू हे छायाबिंदू असल्यामुळे ते सतत वक्रगतीनेच भ्रमण करत असतात. परंतु पापग्रह, इतर पापग्रह अर्थात शनी, मंगळ हे ज्यावेळी वक्री असतात त्यावेळी जास्तीत जास्त गोचरीने अशुभ फले देत असतात व शुभ फले कमी प्रमाणात देत असतात. अर्थात ते शुभ व अशुभ फले तीव्रतेने देत असतात, परंतु जास्तीत जास्त अशुभ फले देण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. यानंतर आपण कुंभ राशीला हा मीन राशीत दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री असलेला शनिग्रह कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. कुंभ राशीच्या द्वितीय स्थानामध्ये अर्थात पाचव्या स्थानामध्ये, कुटुंब स्थानामध्ये हा शनिग्रह वक्री होत आहे. अर्थात धनस्थानामध्ये हा शनिग्रह वक्री होत आहे. अर्थात हा वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा राहणार आहे. तसेच हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्यावर खर्च निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात कौटुंबिक खर्च वाढवणारा हा शनिग्रह, वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये अर्थात वाचा स्थानामध्ये हा शनिग्रह वक्री होत असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या बोलण्यामध्ये कटुता टाळावी. अर्थात बोलण्यामध्ये कठोरता निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे लग्नेश शनिग्रह द्वितीय स्थानामध्ये वक्री होत असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्याची सुद्धा थोड्या प्रमाणात काळजी घ्यावी. अर्थात गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना हा शनिग्रह तितकासा त्रास देणारा राहणार नाही, परंतु या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची थोड्याफार प्रमाणात काळजी घ्यावी. अर्थात गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. परंतु हा वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या मातेच्या आरोग्याची काळजी घ्यावी. अर्थात कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान आपल्या मातेशी मतभेद निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. अर्थात चतुर्थस्थानावर या शनिग्रहाची दृष्टी असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींच्या सुखामध्ये अडचणी निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात थोड्या प्रमाणात मानसिक ताण निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान संघर्षाने विजय निर्माण करणारा हा शनिग्रह राहणार आहे. तसेच हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे, अर्थात हा अष्टम स्थानावर दृष्टी होत असलेला वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना एखादे अचानक संकट निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना या संकटावर नक्कीच मात करता येईल. तसेच हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानावर दृष्टी होत आहे. हा वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या लाभामध्ये अडथळे निर्माण करणारा राहणार आहे. मित्रवर्गाशी थोड्या प्रमाणात मतभेद निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु गुरुग्रहाची संयुक्त दृष्टी सुद्धा या लाभस्थानावर असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना मित्रवर्गाकडून आर्थिक लाभ निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान राहणार आहे. तसेच संघर्षाने लाभ निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहणार आहे. अर्थात मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी, वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे हा व्ययेश व लग्नेश शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींच्या लाभस्थानावर दृष्टी होत असल्यामुळे मोठे आर्थिक लाभ व मोठा खर्च निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान, अर्थात असा विरोधाभास निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. लग्नेश शनिग्रह द्वितीय स्थानामध्ये वक्री होत असल्यामुळे कुंभ राशी व्यक्तींना या दरम्यान नेत्रविकार थोड्याफार प्रमाणात निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात अगोदर एखादा निर्माण झालेला रोग आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या आजारातून, या रोगातून कुंभ राशी व्यक्तींची मुक्तता होईल. तसेच हा वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना अगोदर एखादे अर्धवट राहिलेले काम, अगोदर एखादे अर्धवट राहिलेले कार्य पुन्हा समोर येण्याची शक्यता या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना या वक्री शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे व ते काम पूर्ण होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु नवीन आता सध्या सुरू असलेल्या कार्यामध्ये थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण करणारा हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु पूर्वी एखादे हाती घेतलेले कार्य पुन्हा समोर येऊन ते कार्य पूर्ण करण्यासाठी हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी, हा वक्री शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींसाठी मदत करणारा राहणार आहे. तसेच सतत उद्भवणारा, परत परत उद्भवणारा रोग उद्भवण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु त्या रोगावर कुंभ राशी व्यक्ती या दरम्यान मात करतील. अर्थात सतत उद्भवणारा, परत परत उद्भवणारा रोग समूळ नष्ट करण्यासाठी हा शनिग्रह कुंभ राशी व्यक्तींना मदत करणारा राहणार आहे. अर्थात या वक्री शनिग्रहाच्या अशुभ फलाची तीव्रता कमी होण्यासाठी व शुभफलाची वृद्धी होण्यासाठी या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी महादेवाची उपासना करावी. अर्थात प्रत्येक सोमवारी व शनिवारी महादेवाचा प्रातःकाली व सायंकाळी जलाभिषेक करावा. तसेच कुंभ राशी व्यक्तींनी या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी गरजू व्यक्तींना शनिग्रहाचे दान करावे. तसेच या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी गरजू व्यक्तींना मदत करावी, अर्थात आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्तींची सेवा करावी. तसेच या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी काळे वस्त्र दान करावे. तसेच या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी नीलम रत्न दान करावे. शनिग्रह हा सेवकग्रह असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी वृद्ध व्यक्तींची सेवा केल्यास या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींना या शनिग्रहाचे अनिष्ट परिणाम कमी जाणवतील व शुभफलाची वृद्धी होईल. अर्थात या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी कालभैरव अष्टक रोज पठण करावे. तसेच कालभैरवाची उपासना सुद्धा या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी रोज करावी. तसेच या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी रोज शनी स्तोत्र पठण करावे. तसेच हनुमान चालीसा तसेच मारुती स्तोत्र रोज पठण करावे. तसेच या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी शनी स्तोत्र प्रातःकाली पठण करावे. अर्थात मारुतीची उपासना केल्यासही या शनिग्रहाच्या अशुभ परिणामाची तीव्रता कुंभ राशी व्यक्तींना कमी जाणवेल व शुभफलाची वृद्धी होईल. अर्थात सारासा विचार केल्यास दिनांक 13 जुलै 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत या वक्री शनिग्रहाचे कुंभ राशी व्यक्तींना दिनांक 18 ऑक्टोबर पर्यंत तितकेसे अशुभ परिणाम जाणवणार नाहीत. अर्थात गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 पर्यंत कुंभ राशी व्यक्तींना शनिग्रहाचे तितकेसे अशुभ परिणाम जाणवणार नाहीत. परंतु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर मात्र या वक्री शनिग्रहाचे अशुभ परिणाम तीव्रतेने कुंभ राशी व्यक्तींना जाणवतील. अर्थात या वक्री शनिग्रहाचे अशुभ परिणामाची तीव्रता कमी होण्यासाठी वर सांगितलेले उपाय या दरम्यान कुंभ राशी व्यक्तींनी जरूर करावे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपल्या पुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयीचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.